गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: श्रीनाथ अष्टेकर, 9611845614, गणेश अष्टेकर, 9880603889. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. येळ्ळूर रोड, अष्टविनायक नगर, वडगाव येथील सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने पहिल्यांदाच मुंबईच्या धर्तीवर नेत्रदीपक आणि जल्लोषात आगमन सोहळ्याची मिरवणूक काढण्यात आली. पहिल्यांदाच Belgaumमध्ये मुंबईच्या धर्तीवर आगमन सोहळ्यानिमित्त मिरवणूक काढण्यात आली. Belgaumमधील सर्वात उंच श्री गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मंडळाचे कार्यकर्ते, आबालवृद्धांच्या उपस्थितीत जल्लोषात पार पडला. ही मूर्ती मूर्तिकार मनोहर पाटील यांनी साकारली असून वडगाव पिंपळकट्टा ते येळ्ळूर रोड वडगावपर्यंत वज्रनाथ ढोलताशा पथकाच्या वादनात आगमन सोहळा पार पडला. संतोष दयानंद सत्यनायक यांनी Belgaum मार्केट पोलीस स्थानकाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुरेश यादव, अल्पसंख्याक राज्य महामंडळाचे माजी अध्यक्ष मुख्तार, कंत्राटदार नानगौडा बिरादार, Belgaumचे सहाय्यक पोलीस आयुक्त सदाशिव रेवप्पा कट्टीमणी आदी उपस्थित होते. Belgaum जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांची पूर्तता करण्याच्या मागणीचे निवेदन भारतीय कृषी संस्था आणि कर्नाटक शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना देण्यात आले. Belgaum शेतकरी समाज जिल्हाध्यक्ष सिद्धगौडा मोदगी व कर्नाटक शेतकरी संघटनेच्या वतीने अतिवृष्टी, महापूर यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीमुळे नुकसानग्रस्त पिके, शेतकरी, वनपरिक्षेत्रातील जनतेची झालेली गैरसोय, खानापूर वनपरिक्षेत्रात निर्माण झालेल्या आरोग्यासंदर्भातील असुविधा याबाबत निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शेतकरी समाज जिल्हाध्यक्ष सिद्धगौडा मोदगी, कर्नाटक शेतकरी संघटनेचे चुन्नाप्पा पुजारी यांच्यासह अनेक शेतकरी नेते उपस्थित होते. बालविवाह रोखण्यासाठी पालकांचे सहकार्य आवश्यक आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास बालविवाह रोखता येईल, असे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सांगितले. बेंगळुरू येथील गृह कार्यालयात विजयनगर जिल्हा भीमसंघ, किशोरी संघ, युवा ध्वनी यांचा समावेश असलेली स्वयंसेवी संस्था the concern for working चिल्ड्रन्सच्या सदस्यांशी संवाद कार्यक्रमात त्या बोलत होत्या. बालविवाह रोखणे हे केवळ आपल्या विभागाचे काम नाही, यात अनेक विभागांचा समावेश होतो. कौटुंबिक आर्थिक परिस्थिती, प्रेमविवाह, चित्रपटाचा प्रभाव यामुळेही बालविवाह होतो. बालविवाह रोखण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे त्या म्हणाल्या. यावेळी किशोरवयीन मुले आणि तरुणांशी संबंधित समस्यांवर सल्लामसलत करण्यात आली.
ब्रेन संकेत ट्युशन क्लासेस व कोर्सेस. त्वरा करा, प्रवेश सुरू. ट्युशन नर्सरी ते 10वी सर्व विषय, सर्व माध्यम आणि सर्व बोर्डांसाठी ट्युशन, स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास अभ्यासक्रम. याशिवाय DMIT career counselling, spoken English आणि वैदिक गणिताचेही मार्गदर्शन. बॅचेस सकाळी 7 ते संध्याकाळी 8:30पर्यंत. संपर्क 8421499685. पत्ता 1387, राधाकृष्ण गुरुप्रसाद काजू कारखान्याजवळ, सुळगा बेनकनहळ्ळी रोड, सुळगा हिंडलगा, बेळगावी 591108. हिंडलगा पाईपलाईन रोड येथील अमृतमलम फॅक्टरीसमोरील रस्त्याची संपूर्ण वाताहत झाली असून या रस्त्याची तातडीने डागडुजी करण्यात यावी अशी जोरदार मागणी वाहनचालक व पादचाऱ्यांकडून केली जात आहे. अमृतमलम फॅक्टरीसमोरील पाईपलाईन रोड या रस्त्यावरील डांबरीकरण संपूर्णपणे उखडून गेले आहे. गेल्या महिन्यातील जोरदार मुसळधार पावसासह सध्या पडणाऱ्या पावसामुळे तर खाचखळगे पडण्याबरोबरच चिखलाची दलदल निर्माण होऊन रस्त्याची संपूर्ण दुर्दशा झाली आहे. सदर रस्त्यावरील धोकादायक खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तेव्हा लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन एखादी गंभीर दुर्घटना घडण्यापूर्वी या रस्त्याची तातडीने व्यवस्थित दुरुस्ती करावी अशी मागणी रस्त्याचा वापर करणारे वाहनचालक आणि पादचाऱ्यांकडून केली जात आहे. APMC road Shri Basavan मंदिर शेजारी आझमनगर येथील बसथांब्याच्या खराब झालेल्या छताची दुरुस्ती करण्यात आल्यामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. APMC road Shri Basavan मंदिरजवळील बसथांब्याचे एका बाजूचे छत अलीकडच्या काळात गायब झाले होते. त्यामुळे सध्याच्या पावसाळ्यात बसच्या प्रतीक्षेत थांबणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होत होती. सदर बाब निदर्शनास येताच सामाजिक कार्यकर्ते प्रसाद चौगुले यांनी बसथांब्यांच्या छताची दुरुस्ती करण्याची मागणी केली होती. त्यांच्या मागणीची जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दखल घेऊन त्वरित महानगरपालिकेला कार्यवाहीचा आदेश दिला होता. त्यानुसार त्वरेने नवे छत घालून बसथांब्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. कित्तूर नगरपंचायतीच्या भाजप सदस्याच्या अपहरण प्रकरणी पोलिसांनी शोध घेत अखेर भाजप सदस्याचा शोध घेण्यात आला आहे. अपहरण झालेले भाजप सदस्य नागराज असुंडी पोलिसांना सापडले असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. न्यायालयात त्यांची बाजू मांडल्यानंतर त्यांना सोडून देण्याची शक्यता आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार चन्नम्मा कित्तूर नगरपंचायतीचे भाजप सदस्य नागराज असुंडी हे काही दिवसांपासून बेपत्ता होते. नागराजच्या वडिलांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आपल्या सदस्याचे अपहरण केल्याचा आरोप भाजपने केला होता. आता नागराज असुंडी पोलिसांना सापडले असून अधिक माहिती मिळणे बाकी आहे. माजी आमदार दौडगौडर यांच्याशी नागराज असुंडी यांचा वाद असल्याची माहिती समोर आली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.